श्री स्वामी समर्थ. यंदाची नवरात्री ही दहा दिवस असल्याने दसरा हा नेमका एक ऑक्टोंबरला की दहा ऑक्टोंबरला साजरा केला जाणार आहे. उपवास हा आपल्याला नवमी की दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. त्याचप्रमाणे घट विसर्जनाच्या वेळेला कोणत्या चुका करायच्या नाहीत, घट उठवण्याचा शुभमुहूर्त काय असणार आहे, कोणत्या अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही घट उचलायचे नाहीत, त्याचप्रमाणे आपण घटासाठी जे जे साहित्य वापरलेले आहे तर त्याचे काय करावे आणि अखंड दिव्याचे काय करावे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवरात्रीचे नऊ दिवस संपले की दशमी तिथीला दसरा साजरा केला जातो आणि यंदा दशमी तिथी एक ऑक्टोंबरला संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोंबरला संध्याकाळी सात वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. तिथीनुसार दसरा हा दोन ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला गुरुवारी साजरा केला जाणार आहे. त्याचप्रमाणे या दिवशी सूर्यास्त हा सायंकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. सूर्यास्तानंतरच्या प्रदोष काळामध्ये रावण दहन हे करायचे आहे. घट जे आहेत तर ते आपल्याला कधी उठवायचे आहेत? आपल्या कुळाचाराप्रमाणे आपण नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी घट उठवू शकतो. धर्मशास्त्राने नवमी आणि दशमी तिथींना घट उठवण्याची मान्यता दिलेली आहे. जरी यंदाची नवरात्र दहा दिवसाची असली तरीसुद्धा नवमी तिथी जी आहे तर ती एक ऑक्टोंबरला आहे. ज्यांचे घट नवमीला उठतात तर त्यांनी एक ऑक्टोंबरला ते उठवायचे आहेत आणि ज्यांचे घट दसऱ्याच्या दिवशी उठवण्याची पद्धत आहे त्यांनी दसऱ्याच्याच दिवशी ते घट उठवायचे आहेत. तसेच आपण जरी नवमीला घट उठवले तरीसुद्धा घट विसर्जन हे आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी करायचे असते, कारण दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील सर्व देवांना घटामध्ये उगवलेलं जे धान्य आहे तर ते अर्पण करत असतो. त्यामुळे फक्त नवमीच्या तिथीला घट हलवून ठेवायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं आहे. आणि ज्यांचे घट हे दसऱ्यालाच उठवले जातात तर त्यांनी घटसुद्धा दसऱ्याच्याच दिवशी उठवायचा आहे आणि त्याच दिवशी घटाचं विसर्जनसुद्धा करायचं आहे. आता उपवास जो आहे तर तो नक्की कधी सोडायचा, नवमी की दसऱ्याला सोडायचा आहे? ज्यांचे नऊ दिवस पूर्ण उपवास असतात तर त्यांनी नवमीच्या रात्री हा उपवास सोडला तरी चालतो आणि जर पहिल्यापासून दसऱ्याला उपवास सोडले जात असतील तर आपल्याला सुद्धा दसऱ्याच्याच दिवशी उपवास सोडायचा आहे. आपल्याकडे जर नवमीला घट उठत असतील तर नवमीला रात्री उपवास सोडावा आणि जर दसऱ्याला घट उठत असतील तर दसऱ्याच्या दिवशी घट उठवल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आता नवमीच्या रात्री हा उपवास का सोडायचा, कारण बऱ्याचशा भागामध्ये सप्तमीला सुद्धा उपवास सोडला जातो, अष्टमीला सुद्धा उपवास सोडला जातो आणि नवमीला सकाळी हा उपवास सोडला जातो. परंतु जेव्हा आपण नवरात्रीचे व्रत करतो, उपवास करतो, त्यामध्ये आपण नऊ देवींची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे नऊ नैवेद्य अर्पण करत असतो, नऊ फुलांच्या माळा अर्पण करत असतो. त्यामुळे उपवास जो आहे तर तो सुद्धा आपल्याला संपूर्ण नऊ दिवस करायचा आहे. जर आपण सप्तमीला उपवास सोडला किंवा अष्टमीला उपवास सोडला तर मात्र आपले जे व्रत आहे तर ते पूर्ण होत नाही. नवरात्री म्हणजे काय तर नवरात्री म्हणून आपल्याला नवमीच्या रात्री हा उपवास सोडायचा आहे आणि ज्या दसऱ्याला उपवास सोडतात तर त्यांनी दसऱ्यालाच हा उपवास सोडायचा आहे.
उपवास सोडताना सुद्धा सात्विक अन्नपदार्थ खाऊनच आपल्याला उपवास सोडायचा आहे. घट जो आहे तर तो नक्की घरातील कोणत्या व्यक्तीने उठवावा, म्हणजे कोणत्या व्यक्तीने तो हलवायचा आहे, तर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे त्यानेच हा घट उठवायचा आहे. आता जर काही कारणाने आपल्या घरातील कर्ता पुरुष हा बाहेरगावी असेल, नोकरीनिमित्त किंवा इतर काही कारणाने, तर मात्र त्या घरातील जी कर्ती स्त्री आहे तर ती सुद्धा घट उठवू शकते. किंवा जर आपल्या घरामध्ये मुलगा असेल तर त्याला हा घट उठवायला सांगायचा आहे. आणि अगदी कुमारिकेने सुद्धा घट जरी उठवला तरी काहीही हरकत नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर आपल्या कुळाचाराप्रमाणे नवमीला किंवा दसऱ्याला आपल्याला घट उठवायचा आहे. जी आपल्या घराची पहिल्यापासून परंपरा आहे त्याच दिवशी घट आपल्याला उठवायचा आहे. घटाचे जेव्हा आपण विसर्जन करतो त्यावेळेला आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. त्याचप्रमाणे अखंड दिवा जो आपण घटाजवळ लावलेला असतो तर तो आपल्याला स्वतः होऊन विझवायचा नाही, तर तो जर तेवत असेल तर तसाच ठेवायचा आहे. जेव्हा तो आपोआप शांत होईल त्यानंतरच आपल्याला तो अखंड दिवा उचलायचा आहे. त्याचप्रमाणे घटाचे जे धान्य आहे तर ते आपल्याला इकडे तिकडे अजिबात फेकायचे नाही. घटाचे आपल्याला योग्य पद्धतीने विसर्जित विसर्जन करायचं आहे. आपण आपल्या शेतामध्ये सुद्धा हा घट ठेवू शकतो किंवा एखाद्या निर्माल्यामध्ये सुद्धा या घटाचे विसर्जन करू शकतो. परंतु ते जे धान्य आहे तर ते जर आपण इकडे तिकडे टाकलं तर मग ते तुडवले जाईल आणि एक प्रकारे आपल्याकडून दुर्गा देवीचा अपमान होईल. म्हणून आपल्याला घटाचे धान्य हे इकडे तिकडे टाकायचे नाही. घटावर जो नारळ ठेवला जातो तर शक्यतो हा नारळ फोडू नये, परंतु काही भागामध्ये हा नारळ फोडून तो प्रसाद स्वरूपामध्ये वाटला जातो. आपली जर हा नारळ फोडण्याची परंपरा असेल तर आपण हा नारळ फोडू शकतो, परंतु या नारळाची आपण देवी स्वरूप नऊ दिवस पूजा केलेली असते, त्यामुळे शक्यतो हा नारळ सुद्धा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जन करायचा आहे, परंतु चुकूनही फोडायचा नाही. घट उठवण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आणि यानंतर आपण जर नवमीला घट उठवत असू तर आपल्याला फक्त घट उठवायचे आहेत, देव हलवायचे नाहीत. आणि जर दसऱ्याला आपले घट उठत असतील तर अगोदर आपल्याला विड्याच्या पानावरचे देव जे आहेत तर त्यांना स्नान घालून देवघरामध्ये नवीन कापड अंथरून त्यावरती आपल्याला देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला घट हलवायचे आहेत. म्हणजे जर नवमीला घट उठवायचे असतील तर नवमीला फक्त घटच हलवायचे आहेत, देव हलवायचे नाहीत. आणि दसऱ्याला जर घट उठत असतील तर देवांची सुद्धा आपल्याला आंघोळ घालून दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची आहे. आता काय करायचं आहे, देवांची पूजा करायची, त्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला घटाला हळदी कुंकू व्हायचं आहे, मंगल कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि घटासमोर बसून देवीकडे आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे की मी तुझी नऊ दिवस मनापासून पूजा केली आहे, या पूजेमध्ये जर काही चुकभूल झाली असेल तर क्षमा असावी आणि तुझा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर सदैव असू दे. आणि यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचं आपल्याला एकशे आठ वेळा पठण करायचं आहे. जो मंत्र येतो तो मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल किंवा एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्रसुद्धा आपण म्हणू शकतो. आणि यानंतर घटावरती आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत आणि घट हलवायचा आहे. सर्वप्रथम घट हलवताना तो उत्तर दिशेला हलवायचा आहे. त्यानंतर घटावरील नारळ उचलून आपल्या कपाळाला लावायचा आहे. यानंतर घट उचलून आपल्या कपाळी लावायचा आहे आणि खाली ठेवायचा आहे. आता ज्यांच्याकडे नारळ ठेवत नाहीत तर त्यांनी फक्त घट उचलायचा, कपाळी लावायचा आणि खाली ठेवायचा. तर असं आपल्याला पाच वेळेला करायचं आहे. खालून वर असा घट पाच वेळेला उचलायचा आहे आणि यानंतर आपल्या कुलदेवीचं नाव घ्यायचं आहे किंवा फक्त उदो उदो म्हटले तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर आपल्याला घटाच्या माळा तोडायच्या आहेत. अगोदरच घटाच्या माळा ज्या आहेत तर त्या तोडायच्या नाहीत. घटातील पाणी जे आहे तर ते आंब्याच्या पानाच्या साहाय्याने घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे. तुळशीला मात्र अजिबात पाणी घालायचं नाही. त्याचप्रमाणे घटाच्या ज्या माळा आहेत तर ते आपल्याला निर्माल्यमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. घटातील उगवलेलं धान्य जे आहे तर ते दसऱ्याच्या दिवशी आपण देवांना अर्पण करत असतो आणि म्हणूनच नवमीला जरी घट उठवले तरी विसर्जन मात्र आपल्याला घटाचं दसऱ्यालाच करायचं आहे. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी हे जे धान्य आहे तर ते देवांना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे पुरुषांनी टोपीमध्ये आणि महिलांनी आपल्या वेणीमध्ये सुद्धा ते माळायचं आहे. थोडंसं धान्य आपल्याकडे धार्मिक पुस्तक असतील तर त्यामध्ये सुद्धा ठेवू शकतो. त्याचप्रमाणे हे जे उगवलेलं धान असतं तर ते आपण लाल कापडामध्ये बांधून त्यासोबत आपण जी अगरबत्ती लावलेली आहे तर त्याची चिमूटभर रक्षा आणि थोडेसे तांदूळ ठेवून आपल्या तिजोरीमध्ये किंवा दुकान, व्यवसाय या ठिकाणी सुद्धा आपण सुखसमृद्धीसाठी ठेवत असतो. सुपारी जी आपण कलशामध्ये टाकतो तर ती आपण विसर्जित करू शकतो किंवा ती सुद्धा लाल कापडामध्ये बांधून तिजोरीत ठेवू शकतो. नाणं आपल्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवलं तरी चालेल. जे साहित्य वापरण्यायोग्य आहे ते आपण वापरू शकतो आणि जे साहित्य खराब होण्यासारखं आहे म्हणजे फळे असतील, फुले वगैरे तर त्याचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. तसेच घट जर आपण पितळेचा बसवलेला असेल तर तो सुद्धा स्वच्छ करून ठेवायचा आहे आणि जर आपण मातीचा घट बसवलेला असेल तर तो सुद्धा स्वच्छ करून ठेवायचा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण या घटाचा लक्ष्मीपूजनामध्ये वापरसुद्धा करू शकतो. तांदूळ जे आहेत तर ते आपण घरामध्ये त्या तांदळाचा प्रसाद बनवू शकतो किंवा आपण पक्ष्यांना खायला घालू शकतो. तर अशा प्रकारे घटासाठी वापरलेले जे साहित्य आहे तर त्याचासुद्धा आपल्याला योग्य प्रकारेच विसर्जन करायचं आहे.